नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सकल मातंग समाजाची भरपावसात सन्मान रॅली छत्रपती संभाजीनगर aurangabad. सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्य न्यायमूर्तीच्या घटनापीठाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सहा विरुद्ध एक अशा मताने अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण करण्याचा घटनात्मक व ऐतिहासिक निर्णय दिला आहे. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सकल Matang Samaj छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आज सोमवारी भर पावसात सामाजिक न्याय निर्णय सन्मान रॅली काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. दुपारी एक वाजता क्रांती चौकातून रॅलीला सुरुवात झाली. पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक, शहागंज मार्गे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करत तेथे आरक्षण उपवर्गीकरण निर्णयाचे पेढे व लाडू वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला.
किंवा त्याची अंमलबजावणी आपण म्हणतो तो करणारा निर्णय दिलेला आहे. त्याच्या सन्मानार्थ आणि त्या निर्णयाच्या अनुषंगानं महाराष्ट्रातही अनुसूचित जातीचं वर्गीकरण व्हावं अशा मागणीसाठी आपण ही रॅली काढली. मित्रांनो, आपण ए ताई, ए नाही, इकडे पाय, हे बघा, सावळ्या बावळ्यासारखे करू नका, गोंधळ करू नका आणि हा निर्णय काय आहे हे एकदा पहिल्यांदा समजून घ्या. तुम्ही एवढे हुरळले की आता आपल्याला आरक्षण मिळालं आणि आपल्याला आपल्यासाठीच हा निर्णय दिलाय असं नाही, लक्षात घ्या. निर्णय काय आहे की पूर्वी आंध्र प्रदेश, हरियाणा, पंजाब या राज्यांमध्ये आरक्षण अनुसूचित जातींचं वर्गीकरण झालेलं होतं आणि त्या वर्गीकृत जाती गटांमध्ये आरक्षणाचं किंवा सुविधांचं किंवा संधीचं वितरण झालेलं होतं, अशा प्रकारचं त्यांचं झालेलं होतं. परंतु त्याच्यावर अनेक लोकांनी ज्या प्रकट जाती आहेत, प्रबळ जाती आहेत.
रॅलीत संयोजक उत्तमराव कांबळे, राजू खाजेकर, प्राध्यापक अंबादास सगट, प्राध्यापक संजय संभाळकर, संतोष पवार, प्रभू बागुल, विनोद साबळे, योगेश दणके, राजू आहिरे, अशोक कांबळे, सखाराम आहिरे, रतन शेलार, संदीप मानकर, प्रमोद कांबळे, नानासाहेब गायकवाड, किशोर दणके, प्राध्यापक बाळासाहेब वालेकर, नितीन आव्हाड, गजानन कांबळे, अनिल दाबडे, राजू भालेराव, विलास खोतकर, भाऊसाहेब काळुंके, उत्तम दणके, शंकर पवार, श्रीकांत घुले, भारत मानकर, राहुल घोरपडे, मच्छिंद्र कांबळे, संतोष कासारे, मुकेश जाधव, मच्छिंद्र बहिलम, मारुती तुपे, आनंद चांदणे, सुनील मोटे, दीपक अंबिलगडे, महिला पदाधिकारी मीना मिसाळ, राजश्री साठे, सुवर्णा साबळे, छाया खाजेकर, श्यामल मोरे, कल्पना त्रिभुवन, ज्योती ज जाधव, यशवंतराव इंचाळकर, गजानन मानकर, राहुल अंबोरे, संजय साठे, रमेश कांबळे, आनंद लोखंडे, सुनील जोगदंड यांच्यासह मोठ्या संख्येने स्त्री पुरुषांची उपस्थिती होती. पावसात निघालेल्या रॅलीत aarkshan wargikaran झालेच पाहिजे, क्रांतिगुरू लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज यांच्या विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.